shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवार 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेते महान संत. त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. गजानन महाराजांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या मंत्रातून स्पष्ट होतो. स्वामी समर्थ महाराजांच्या या दैवी शिष्याने अनेक भाविकांना सन्मार्ग दाखवला. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर देश विदेशातील भाविकांकडून साजरा केला जातो. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी शेगाव नगरी दुमदुमून जाते. लाखो भाविक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. मात्र इच्छा असूनही शेगावला जाता येत नसेल अशा वेळी गजानन महाराजांची मानस पूजा तुम्ही करू शकता. आज या व्हिडिओमध्ये गजानन महाराज प्रकट दिन कसा साजरा करावा, नैवेद्य कोणता दाखवावा, सेवा कोणत्या कराव्यात आणि प्रकट दिनाच्या दिवशी कोणते असे प्रभावी दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहे जेणेकरून गजानन महाराजांची कृपा तुमच्यावरती राहील, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतो ती देवासाठी नाही तर आपल्या मनशांतीसाठी. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये देवाची या द्वारी उभे राहायला दोन क्षण सवड मिळत नाही. अशा वेळेस मनाला रुखरुख लागू न देता शास्त्राने दिलेला मानसपूजेचा पर्याय निवडावा असे सांगितले जाते. मानसपूजा करताना आपण देवपूजा करतो तसा विधी करावा. आता त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, 20 फेब्रुवारी रोजी आलेल्या महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी योगायोगाने हा प्रकट दिन गुरुवारी आलेला आहे आणि तो दिवस गजानन महाराजांना अतिशय प्रिय आहे. गुरुवारचा दिवस हा गुरूंचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची, त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद टाकावी, याने आपला गुरुग्रह बलवान होतो. त्यानंतर बघा, त्या दिवशी गुरुवार आल्याने आपल्याला न चुकता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये गजानन महाराजांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यापूर्वी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. महाराजांच्या मूर्तीला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. मूर्तीवर तुम्हाला पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्ही मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
महाराजांचं विधिवत पूजन करायचं आहे, ज्यामध्ये महाराजांना गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, महाराजांची आरती करायची आहे. त्यानंतर बघा, प्रकट दिनाच्या दिवशी काही प्रभावी सेवा आपल्याला घरामध्ये करायच्या आहेत, कारण गजानन महाराजांशी संबंधित अनेक चमत्कारिक घटना व कथा निगडीत आहेत. गजानन महाराजांवरती अनेक भक्तांचा विश्वास होता. महाराजांकडे काहीतरी दैवी शक्ती आहे असा त्यांचा विश्वास आणि श्रद्धा होती. त्यांच्याकडे असलेल्या दैवी शक्तीमुळेच ते आजारी लोकांना बरे करत असत. जे लोक दुःखी असतील त्यांचे दुःख कमी करू शकत आणि समस्यांचे निराकरण करून त्यांना सुखी आयुष्य देत असत. गजानन महाराजांची शिकवण सोपी होती. त्यांनी श्रद्धा, भक्ती, निस्वार्थीपणा आणि मानवतेची सेवा करण्याचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. महाराजांनी शिकवले की खरे अध्यात्म हे सर्व प्राणीमात्रांबद्दल प्रेम आणि करुणेने भरलेले नीतिमान आणि सद्गुणी जीवन जगण्यात आहे. बघा, काही विशिष्ट तिथींवरती आपण काही प्रभावी सेवा घरामध्ये करतो, नामस्मरण करतो, उपाय करत असतो. अगदी त्याच प्रकारे गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी देखील आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय करायचे आहेत. आयुष्यात अनेक अडचणी असतात, समस्या असतात, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत नसतो. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात करता त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल. घरामध्ये आजारपण वाढलेली असतील, तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो त्या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये निघून जात असेल, तर जी काही नकारात्मकता किंवा जेही दोष घरामध्ये आहेत ते या सेवेमुळे किंवा केवळ नामस्मरणामुळे देखील नाहीसे होतात. पण सेवेमध्ये सातत्य असायला हवं. आता ही सेवा जर तुम्ही रोज करत नसल्या तर किमान प्रकट दिनाच्या दिवशी तरी तुम्ही गजानन महाराजांचं स्मरण करून काही सेवा घरामध्ये केल्या तर निश्चितपणे तुम्हाला या सेवेचा लाभ होतो, कारण त्या त्या तिथींना ते ते दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. पहा, गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात, पण आपल्याला तिथे जाऊन दर्शन घेणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला घरच्या घरीच या काही सेवा करायच्या आहेत. हे जे दोन शब्द मी तुम्हाला सांगणार आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. तर महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्त तुम्ही जी सेवा करू शकता ती म्हणजे संत श्री दासगणू महाराज विचरित श्री गजानन विजय ग्रंथ. हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनियमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यामध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला भाग पडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. यापैकी एक ओवी म्हणजे कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन, आपल्याला जीवनाचे तत्वज्ञान विशद करते. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करावे? पहा, गजानन महाराजांचे विजय ग्रंथ एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजानन महाराजांच्या भक्ताच्या जीवनातील कोणतीही समस्या जी आहे ती सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे.
संपूर्ण ग्रंथाचे पारायण केलं तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननांचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगवेगळे आहे. जीवनातील विविध समस्या अडचणींवर श्री गजानन विजय ग्रंथ हा रामबाण उपाय असल्याचे मानले जाते. आता पारायण कसं करायचं तर एक आसनी पारायण तुम्ही करू शकता. एका दिवसात एकाच बैठकीत संपूर्ण 21 अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची एक अत्यंत उत्तम पद्धती आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी 4 ते 5 तास लागतात. गुरुपुषामृत योगावर केलेल्या एक आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. पण एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार 21 अध्यायाचे पारायण देखील करता येऊ शकते. याला एकदिवसीय पारायण म्हणतात. आजच्या धकाधकीच्या काळामध्ये एक आसनी पारायण करणे शक्य नाही, म्हणून 1 ते 2 ब्रेक घेऊन बरीच भक्त मंडळी पारायण करतात. ते एकदिवसीय पारायण. किंवा तुम्ही गजानन महाराज प्रकट दिनापासून 3 दिवसीय पारायण करू शकता. 3 दिवस दररोज 7 अध्याय म्हणजेच 9, 7 व 5 अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी व द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या या 3 एकदिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. मंदिरामध्ये किंवा घरी देखील तुम्ही हे पारायण करू शकता किंवा तुम्ही सप्ताह पारायण करू शकता. 7 दिवस दररोज 3 अध्याय जर तुम्ही वाचले तर तुमचं 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल. महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये किंवा घरी देखील तुम्ही आयोजन करू शकता. आता तुम्हाला बसून सेवा करणं शक्य नसेल तर ही सेवा तुम्ही श्रवण करत देखील करू शकता. तुम्ही मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती श्री गजानन महाराजांचा विजय ग्रंथाचं पारायण ऐकू शकता. ही सेवा देखील पुरेशी आहे. आता त्यानंतर या दिवशी तुम्हाला महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. पहा, संत श्री गजानन महाराज हे अगदी साधे भोळे होते. त्यांना जो नैवेद्य लागत होता तो म्हणजे पिठलं भाकरीचा. त्यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी म्हणजेच महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी पिठलं भाकरी सोबतच कांदा आणि ठेचा असा नैवेद्य तयार करायचा आहे आणि हा नैवेद्य गजानन महाराजांना तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, महाराजांचा अतिशय प्रभावी मंत्र जो तुम्हाला या दिवशी पठण करायचा आहे. कोणतीच सेवा करणं शक्य नाही झालं तर तुम्ही जपमाळ हातामध्ये घेऊन या मंत्राचं पठण करू शकता. तर पहा, गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्ताच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ते याचा अखंड जप करत असत. म्हणून या मंत्राचं म्हणजेच या 2 शब्दाचं तुम्हाला दिवसभरामध्ये पठण करत राहायचं आहे. तुम्ही बसून ही सेवा करू शकत नसाल तर तुमची कामं करत करत तुम्ही या मंत्राचा जप जरी केला तर एवढी सेवा देखील महाराजांच्या चरणी तुमची अर्पण होईल आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळेल. बघा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि गजानन महाराज यांच्यात बरेच साम्य आढळतात. दोघेही परमहंस संन्यासी होते. गजानन महाराज स्वामी समर्थ समाधीस्थ होण्याच्या काही दिवस आधी शेगावात प्रकट झाले. या दोन महापुरुषांची भेट झाली असे अनेकांचे मत आहे. दोघांचे चरित्र वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते. अकोल्यामध्ये शिवजयंतीनिमित्त झालेल्या एका सभेमध्ये टिळकांबरोबर गजानन महाराजही व्यासपीठावर बसले होते. लोकमान्य टिळकांना कैद झाली त्यावेळी महाराजांनी त्यांच्याकरिता भाकरीचा प्रसाद पाठवला. असे भविष्य वर्तवले की टिळकांना शिक्षा अटळ आहे. महाराजांच्या भविष्यवाणीनुसार ब्रह्मदेशातील मंडालेंच्या तुरुंगामध्ये टिळकांनी गीतारहस्य ही भगवद्गीतेवर टीका लिहिली. आपल्या अवतार कार्यातील 32 वर्षाचा काळ हा गजानन महाराजांनी संपूर्णपणे शेगावात व्यतीत केला. तर चला, झालेली सेवा मी संत श्री गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.